ताईचा फोन आला, मोठ्या पुरीकडे गेला का नाही नेऊन सोडतो. महिनाभर आता पंढरपूरला वारीत जायचंय. पायल इकडे
हा काय हो दादा?
तुला आहे ना ताईकडे नेऊन सोडितो.
का बरं?
आता मला जायचंय पंढरपूरला एक महिनाभर.
हा, पंढरपूरला?
मग हा पायी दिंडीमध्ये पायी वारीत जायचंय मला आता.
अहो मी बी आले असते ना.
काल येते वारी, तुला चाला चालायला त्रास नाही निघत तुला.
बाय नाही का तिथं?
आणि कुठे येते
हा बरोबर आहे. ऊन बिले
ऊन लई, पाऊस येतो, पावसाचं लय हलवा त्या.
मग एवढं उन्हात तुम्ही का जाता आता?
नाही नाही, मग आता माझं काय वय राहिलं आता, वय शेवटची वारी काहीतरी करावं लागेल.
अहो तर तुम्ही एक दोन टाइम जाऊन आले ना.
नाही नाही जायलाच पाहिजे, जोपर्यंत हात पाय चालला तर तोपर्यंत वारीला.
हा का? मनावर तुमच्या भरोशा इथं आणून ठेवलं आणि तुम्ही चालले.
आता मग आता देव आता वारी चालली म्हणलं पंढरपूरची दिंडी, बाकीचे जोडीदार आहे.
आता मी इथून तिथं आणि तिथून इथं असंच करत राहू का?
अरे ते दोन चार जण जोडीदार आहे, त्याने सांगितलं चला चला जाऊ म्हणे. मग म्हणलं चला येतो. आता काय तिकडे तुझ्या बहिणीकडे सोडायचे ताईकडे, तुझ्या तिकडे काय करायचे आणि तिकडे काय करते तुला, तिकडे कोण आहे सासू सासरे, नाक त्रास तुला, तिलाही त्रास देते ना.
मग मनावर नेऊन सोडा ना मला. हा हा, मग इकडे आणून घातलं मला.
हा हा त्याच्यामुळं तुझ्या नवऱ्याने इकडे आणलं, काल आणलं.
हम्म. मग का जायचंय?
आता लगेच जाऊ ना आपण.
जेवण बिवण करा ना.
जेवण केलं मी मग मी ना आता तिला फोन करतो.
हम्म.
आणि हॅलो,
हा काय दादा?
अरे म्हणलं या पायलला आहे ना तुझ्याकडे आणून देतो, सोडितो.
आणि ती कधी आली तुमच्याकडं?
ती आहे ना आता येऊन पंधरा दिवस झाले.
हा का?
हा मला जायचं आहे दिंडीत वारीत, ती एक महिनाभर.
बरं बरं, सोडा ना मग आणून.
हा ते आहे ना आता तुझ्याकडे म्हणजे चांगली सांभाळ तिला, जीव लाव.
हा चालेल चालेल.
हा तिचा नवरा काही येणार नाही अजून दोन तीन महिने.
हा
मी आता एक महिन्यानाच येईल डायरेक्ट दिंडीतून.
हा चालेल ना. आता माझी बहीण आहे, सांभाळणार नाही का मी तिला?
हां हा हा मग त्याच्यामुळं तिकडे आणली का ताण नाही राहायचं.
चालेल चालेल, माझ्याकडे आणून सोडा.
हा हा
इथं मला बी काही काम नाही आता, उन्हाळ्याचे करमत नाही काही नाही.
येतो आम्ही तीन एक वाजेपर्यंत.
बरं बरं या. हा.
हा चालेल ठीक आहे.
हं.
चला आता का नाही ताई घरीच.
हम्म. चल मग जाऊ, गाड्या लागलं पाहिजे आपल्याला.
हा हा तू बॅग भरत कपडे कुपडे चालते. आता का नाही गाडी लगेच जाऊ. चाल आटपलं का सगळं?
हा.
घेतले कपडे?
हम्म.
चालते चल.
आला आता तिच्या घरी हे काय घर आता ते.
हे मी थकले चालू चालू.
हम्म. हा थकली आता काय आता मी त्याला आता दिंडीत दररोज पंधरा वीस तीस किलोमीटर चालावं लागत नाही.
आहेत का नाही घरी?
हा मग आता घरीच आहे ना, फोन केला नव्हता का? हा त्या बघ, घरीच आहे. पाहुणे घरी
आले का?
पंढरपूरला.
हा का?
मग आता जत्रा आली ना हो.
बरं बरं, जा पार्सल घेऊन मामा.
तर दादा आता पाय पाय चाललं होईल का तुमच्याकडून?
हा मग चालेल ना मी.
मी काय मामा, पाच हजार ते घेऊन या बुक्का.
हा बर बर.
हा का माणसं तुम्हाला बायाच मग कटाळाच येत नाही.
नाही नाही त्याच्यामुळेच जळलो ते ना लय ब- बळजबरी केली.
नाही मग तुझ्या बापाला बाय
काय नका म्हणू.
नाही नाही
तुझ्या बापाला बाया तो कटाळाच येत नाही, लय उरपात
हा
अहो ते नाही नाही
राहतो.
ते सांभाळून येते, सांभाळून आणते,
हा
हा,
तुम्हाला माहिती का?
त्याच्यामुळं त्या बाया निघायच्या माझ्यामुळं.
हा
आपली ठेकी आहे ना, मग काय ताणच नाही तुमचा.
ठकी आई ठकी आई.
दादा ठकी लांबच राहून द्या.
हम्म. नाही नाही ठकीला नाही, ते ती दुसऱ्या गाडीत तिचा बिछाना देत राहतो, माझ्या गाडीत नाही बिछाना राहत.
हा रिकाम लोक नाव ठेवते बर का.
ते काय होतं मामा, ठेकी संग नाही बसवा पाहतो असं.
हा हा नाही नाही त्याच्यामुळेच मी दुसऱ्या तंबूत झोपतो.
हो मा बाप दिंडीला चालला, तुम्ही काय म्हणून राहिले?
हा अहो आम्ही माणसाच्या याच्यात झोपतो तंबूत, तिकडे नाही ठकी.
नाही नाही.
चाल जा दादा, तुम्हाला परत टाइम होईल.
हा हा राय मग व्यवस्थित आता माय
जात ना
हा हा हा
एक महिन्याने येईल मी.
हा
जात नाही का, जात नाही का गोळ्याचं पाकिट घेऊन जावा गोळ्या.
हा का जण हा हा सर- सर्दी सर
काय गोळ्या ते खोकल्याचे ना.
आणि ते आहे ना मामा, बायला जर गोळी दिली, तुम्ही जर गोळ्या घेतल्या ना तुम्हाला एनर्जी वाढेल.
हा
हा एनर्जी बाहेर घेतल्यांना कशी एनर्जी
हा नाही नाही राहत पाकिट राहत
नाही,
वाढते?
बर का.
चालायला चालायला पाय पाय
हा
हा
चालू ना.
नाही नाही ते हातपाय चा दुखाच्या ना चालून घ्यावंच लागेल ती रात्री गोळी
बरोबर थकवा. हा
मामा तुम्ही लाल गोळी घ्या संध्याकाळी.
रात्री घेतो.
लाल गोळी जर घेतली ना तुम्हाला रव रव निघून जाईल.
हा
दादा लाल बिल नका घेऊ, पॅरासिटामॉल घ्या, हात पाय चांगले राहते.
नाही नाही हा हा त्यावर ते तिला माहिती.
हा
हा तुम्ही घरी आता येतो मी बर का.
जा हे दाजीच्या नादाला नका लागू तुम्ही.
आणि आता हिची ना काळजी करू आम्ही आहे.
हा हा चालेल ठीक आहे.
तुझे दाजी ना अशी येड्यात काढते.
हा बाई.
मग त्या अरे तुम्हाला बोलायला गेला का तुम्हाला राग आला येतो भाऊ या बाहेरला.
बैस ना पाय.
मी काय आता आता मामा संग मामा संग बाय, मग मामा जर गोळ्या असतात तर मग तिथे सगळे काम होते ना.
का? हा सगळं सगळे म्हणजे
हा म्हणजे गोळ्या करताना म्हणजे मामाचे कपडे धुती, सगळं धुती.
हा बाया ना.
मग
हा हा मग
दाजीला माहिती गोळ्याच्या ह्याच्यात.
मग
ते दवाखान्यात होते काही दिवस कामाला.
हा का?
मग हा डिप्लोमा होईल त्यांचा.
मेडिकल होतं लय दिवस मी. उलटा पालटा दिले त्याच्यामुळे ना मला जरा दुकानाला काढ घेऊन काय.
हा मग आई गेला अजून माहिती हे गेले तिथं.
हा मग कमी प्यायची, तुम्हाला लिहून द्यायला लागते.
एका बायला ना तिचं पोट फुगलं, मी दिले तिला जर्सी गायची जुलाबाची गोळी, गाय गडबडी बाय पार दवाखान्यात मी शेवट मागून तो माझा मेडिकल नाही काढलं का.
हम्म. बाई.
बरं तिला आराम करू द्या, ते दमेले तुम्हाला काय तुम्ही
हा
ऐ मी मी सुद्धा वेळभर थकेले जाम.
कवर गप्पा मारशाल. हा तुम्ही थकेले, तुमच्या तर गप्पा चालला लांब लांब मोठ्या मोठ्या.
हा मग ठीक आहे. हा का पेपर काढून आलोय मी तुला
हा
कोणता पेपर?
ते तांबट्याचा
वावरात.
तांबाट्या.
गेला म्हणलं एक आटका मध्ये तर म्हणजे मला नाही होत आता, मला नाही असं मला नाही होत.
उनले दाजी, तिचा कलर कलर काळा पडत तुम जाऊ तुमचं.
मग मी जायची काही पडून मी घेते दरवाजा लावून आता.
हा ती किती गोरी पाप.
काय रे काजल तू आता
हा दाजी ना पाय
पायल ती पायल.
तू आता खाते की नाही पीठ खाते का?
मी ते घराजवळचं गिरणीचं खाते मी.
नाही नाही नाही, तब्येत त्यांना चांगली झाली म्हणून मग काय गिरणीचं पीठ खाते असं.
मी का? अहो मी मनावर संग होते ना तिकडे काही दिवस.
अरे बाई झोपू दे आम्ही तिकडं. तू ये इथं खाली.
मी एम पी ला होती.
हा एम पी होते का
हा.
तुम्हाला? तुम्ही वादळ घे त्याच्या खालचा पडू ते गड्या, मला फॅन लावू का नको?
हा
नका लावू.
फॅन नका लावू, काय नाही. पाय झोप तुम्ही.
हा.
तुम्ही कोण झोपते, तू कोण झोपू दे.
मी पण झोपू?
हा म्हणजे मला काय लागलं ना म्हणजे मग मागून घेतो ना लगेच.
हा दाजी कोण झोप. हा.
बर.
काय मला पाणी बिणी लागलं तर.
हम्म.
अरे कपडे घे ना गोदडे का तसेच झोपा त्या.
अहो गरम किती आहे, बस झालं.
नाही नाही, आपलं वरून दाखवायचं ना माझं गो.
काय काय बरं हे घेतो ना
अरे निशाणी काय आपलं?
ते.
हे द्या ना, हे हे द्या.
नाही नाही नाही, बरं या मापात दिसलं तरी लय होईल.
हम्म.
म्हणजे अंदाज.
चल
दाजी झोपा आता.
हा
झोपा तुम्ही पण.
काय रे मी काय आणतो नाही तुला आता आमचं नवरा बायको
हा
तू झोपा आता.
बोलून चालू.
हा मी झोपू.
हम्म.
हा काय त्या आनंदाच्या नाती जमलं का नाही रे?
काय कोणाच्या?
आनंदाचे
अहो तिचं किती वय झालं आता, कुठं पोरं भेटणार आहे?
आईला तिला लग्नाच्या आधी दोन पोरं काढून बसले जाऊ, तिला मागणे कधी येते?
हा माहित नाही का आपल्याला कसे.
हा ना, अवघडच आहे.
हम्म.
बरं घे पडून, मला माय डोळे जा का सुद्धा.
हा झोपा बरं तुम्ही, मला सकाळी लवकर उठायचंय.
लवकर उठ गाड्या, तेवढं मारायचं तिघे कामावरून.
हा हा.
पड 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 घेतो.
मी झोपले का नाही, पण मला ते गॅसचं बटन बंद करायचं राहून गेलं ना. गॅसचं बटन बंद करून येते मग झोपते. अरे बापरे, पाणी पण किती ताण लागले. झोपले वाटते फुल दमले असन. गॅसचं बटन कसं काय चालू राहिलं का ना आज? हो हाय ग. माझ्या जागेवर झोपले का ना आता, मी पण झोप दमती कुणी दलवळा ती. सगळे झोपले बाई, मी एकटी जागी.
पाय झोपलं. आई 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 आईचं डोकं म्हणजे पडलं का पडत. पाय झोपली का काय पाहू. वाट वाट आता आहे ना.
बाई ग, हे काय? हे खाली येऊन झोपले काय? हे कधीपासून चाललंय असे लफडे यांचं? हो, हे काय म्हणून राहिले? हो, उठा.
मॅडम तू
का?
हा?
अहो, काय लाज वाटते का तुम्हाला?
काय
हा, हे काय कधीपासून चाललंय लफडं तुमचं? काय का ग? हा,
काय
तुम्हाला काय वाटत काय? बायको मिळून काय फरक कळणार काय तुम्हाला?
काय झालं?
मग तू झोपेल होती का?
मला नाही काय माहित काय झालं.
तू का दारू पिते का एवढी झोपायला? हा,
तू झालं काय?
बापरे, मी तर आता कोणा तोंड दाखवायच लायकीच नाही राहिले का बाई. तुम्हाला तर काही तुम्हाला काहीच कळत नाही. तुम्हाला लाज सोडले तुम्ही. येऊ द्या माझ्या बापाला.
आता माय काय काय
मी तुम्हाला फारकतीच देणार आहे. तुम्ही तिच्या संगत राहा, माझ्या संग राहूच नका.
अरे माय काय चुकलंय?
मी काय केलं? मी झोपेल होती.
माय चुकलं.
तुम्हाला लाज वाटते काय? खाली येऊन झोपले तिच्या काय करतो तुम्ही?
झोपायचं आम्हाला आपल्याकडे ते झालं नाही का, गप्पा केली नाही आपण.
मग गप्पा केला म्हणजे?
मला वाटतं येईल झोपेल तूच आहे का?
पण तुम्हाला पाहुणे रावळे काही कळत असेल ना.
आता अंधारामध्ये आता काय, आता अंधारात काय मी पाहिलं परत का तो तोंड पाहून. अरे तुझ्या लक्षातच नाही आलं.
काय?
तू तू झोपेली कोण होती का होती आणि पाय झोपे तू कोण होती का नाही?
हा हा मग
मला वाटलं तू तू तूच आहे.
मग तुम्ही मला समजून झोपले तिला?
तुला समजून मी तुला मारत होते फक्त.
नाही नाही, तुम्ही मला बनवू नका. तुमचं दोघांचं काहीतरी लफडं आहे. मला तुमच्या संग राहायचं नाही.
अरे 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 काय अरे अरे कायच नाही ना आमचं.
मला नाही राहायचं म्हणजे नाही राहायचं. नाही राहायचं मला. येऊ दे माझ्या बापाला, मी सांगते सगळं काही.
अरे काय काय लय लय वाईट.
फारकती सांगा.
काय येडवाणी करते?
मग तुम्ही माझ्या बहिणी संग कसं काय इथं झोपली तर?
अरे झोपलं नाही ना मला तू म्हणून. अरे नाही
आणि तू त्याच्यामुळेच इकडं आली. ये ना पण ना ही इकडं आली.
मग हिला लुटून द्या तोड झोपायचं ना.
मला माहिती का तुम्ही असं काय करणार इथं? राहायचंच नाही आता तुमच्या संग.
उगे त्या पुरला तू झोपत होती म्हणून.
मी तिला बी घेऊन जाते, तिला माझ्या बापाच्याच सोडते.
आहे तिला झोपत होती म्हणून काय कळालं मान येड्यानं मला वाटलं तू बरं झालं मी तिचे मुके बिके नाही घेतली, टाकलं होतं.
काय नाही तर सरकार आम्हाला नाही राहायचं. मी पाहिलं सगळं.
अरे मी काय काय माहिती आहे का कोण आहे तू का ती म्हणून?
काय नाही, मी सगळं पाहिलं.
तू तरी तू तरी मला कळ अरे तरी मला कळलं त्याला म्हणून मा बायको तोंड एवढं कसं मोठं झालं राहते तू.
चाल आपल्याला नाही राहायचं इथं. या माणूस तर फायदा घेईन. मग तुम्हाला तिच्या तर माझ्यात काहीच फरक कळाला
अरे आंध्रामध्ये काय कळत आहे बरं आता ती ठेवलं का काळे आंध्रात काय कळत आहे?
काय?
मला वाटतं तूच आहे काय नाही.
काय डवळे काय?
बरं मी तिला दोन ते बाहेर दाखवा देऊ पाहिला तुला सुटसुट केलं सुटसुट केलं आता झोपा ते हाल नाही चाललं नाही मला.
अहो वाटत नाही एवढं तेवढं.
ऐ उद्यापासून आहे ना मी मंदिरात झोपायला जातो, एकटाच जातो झोपायला.
काय नाही दादा, राह माझ्या बापाला सांगते मी.
तू आहे का या बाय ठाक टाक बघ तुला न नको जाऊ रे.
मला घ्यायला बी येईल याच्या नंतर. कस काय नको जाऊ?
ऐ
तुला राहायचं राह माझ्या म्हणजे मग काही करायचं का अजून?
नाही पण मला वाटतं तूही म्हणून नाही नाही या डोळ्या नको करू.
मला नाही माहिती काय करा तुम्ही.
ए, ती झाली का?
लग्न व्हायला नवऱ्याला जर माहित झालं तर काय होईल? तिला आणून सोडेल ना आपल्या घरी.
अरे मा पोटात काळच नाही ती. मी तू म्हणून मी घुसतो गोधडीमध्ये, मला माहिती का ती म्हणून.
बरं तुम्ही झोपा
आम्हाला नाही सारखं बाबा ए चल पाय.
न- ऐ, मी काय म्हणतो, तुम्ही दोघे जण वर झोपा जा, माही मी एकटा खाली झोपा. वय वय, पाणी ठेवून मला वय आंघोळ करायला.
काय नाही, मी नाही ठेवणार, जा तुम्ही, मला झोपायचंय. मला रात्री झोप नाही होती, माझ्या दार गेलो. ठेवा तिकडे पाणी ठेवा, नाही तर आंघोळ करा.
नाही लागली. आणि तू आहे ना, मी काय म्हणतो, तू तुम्ही आलं का आलं का तुला झोपा जा.
काय?
माझा झोपायचा टाइम आणि त्यांची झाली कटकट चालू लगेच.